आशिया खंडातील खोल समजली जाणारी सांदणदरी येत्या पावसाळ्यात चार महिन्यांसाठी बंद करण्याचा निर्णय वन्यजीव विभागानं घेतला आहे. यावेळी सांदणदरी पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांचा हिरमोड होणार असल्याचं चित्र दिसत आहे. मात्र दुर्गम व डोंगराळ भागात असलेल्या पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो. याच कारणानं सांदणदरीत पावसाचं प्रचंड पाणी वाहून जात असतं. मात्र पर्यटक आनंद घेण्यासाठी सांदणदरीत जाण्याचा प्रयत्न करत असतात. यामुळे पर्यटकांना धोका होऊ शकतो. म्हणूनच पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. सांदणदरीला भेट देण्यासाठी अनेक राज्यातून पर्यटक भेट देत असतात. मात्र स्थानिक व्यावसायिकांना यामुळे पावसाळ्यात फटका बसणार आहे. यामुळे अकोले तालुक्यात येणाऱ्या पर्यटकांना चार महिन्यांसाठी सांदणदरीचं दर्शन होणार नाहीये. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.